नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर. या ठिकाणी पहा, आपण पाहत आहोत तलाठी भरती सराव प्रश्नपत्रिका सिरीज, ज्यामध्ये आपण टी सी एस पॅटर्ननुसार प्रश्नपत्रिका या सोडवत आहोत. आज आपण प्रश्नपत्रिका क्रमांक सतरा या ठिकाणी सोडविणार आहोत, ज्यामध्ये आपण सामान्य ज्ञान या विषयातील प्रश्न आज पाहणार आहोत. त्यापूर्वी AARAMBH EDU TECH या आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर AARAMBH EDU TECH या आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा, ज्यावर तुम्हाला नवनवीन अपडेट्स या मिळत राहतील. तर चला वेळ न वाया घालवता सुरू करूया आजच्या प्रश्नपत्रिकेला. प्रश्न पहिला आहे, भारतात राज्यस्तरावर नाममात्र प्रमुख कोण आहेत? पर्याय आहेत विधानसभा अध्यक्ष, विधानसभा सभापती, मुख्यमंत्री आणि राज्यपाल. मित्रांनो, नेहमीप्रमाणे तुम्हाला जर प्रश्नाचं उत्तर येत असणार आहे तर तुम्ही तुमचे उत्तर हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे आहे. आणि यापूर्वीच्या जर सोळा प्रश्नपत्रिका तुम्ही पाहिल्या नसतील तर संपूर्ण प्रश्नपत्रिकांची आपण लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊया, ज्यावर जाऊन तुम्ही त्या संपूर्ण प्रश्नपत्रिका या पाहू शकणार आहात. भारतामध्ये राज्यस्तरावर नाममात्र प्रमुख कोण आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक चार, राज्यपाल. भारतामध्ये राज्यपाल हे नाममात्र प्रमुख आहेत. केंद्र स्तरावर राष्ट्रपती हे नाममात्र प्रमुख आहेत. राज्यपालांची नियुक्ती ही राष्ट्रपतींमार्फत कलम एकशे त्रेपन्न ते कलम एकशे एकसष्ट यामध्ये दिलेल्या तरतुदीनुसार होते. राज्यपालांसाठी कलम एकशे त्रेपन्न ते एकशे एकसष्ट या कलमांमध्ये विविध तरतुदी या देण्यात आलेल्या आहेत. त्यानुसार राष्ट्रपती राज्यपालांची नियुक्तीही करीत असतात. राज्यपालांचा कार्यकाळ हा राष्ट्रपतींच्या मर्जीपर्यंत तसेच पाच वर्षापर्यंत एवढा असतो आणि त्याचबरोबर राष्ट्रपतींची पात्रता वय हे किमान पस्तीस वर्ष एवढे आहे, म्हणजेच पस्तीस वर्ष पूर्ण असणारी व्यक्ती ही राज्यपाल होऊ शकते. या ठिकाणी पहा, राज्यस्तरावर नाममात्र प्रमुख हे राज्यपाल असतात, त्यामुळे पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, जगोई आणि चोलोम हे खालीलपैकी कोणत्या शास्त्रीय नृत्य प्रकाराचे दोन प्रमुख भाग आहेत? पर्याय आहेत भरतनाट्यम, ओडिशी, मणिपुरी आणि कथ्थक. या ठिकाणी पहा, आपल्याला शास्त्रीय नृत्याचे दोन प्रकार आपल्याला दिलेले आहेत, ते कोणत्या शास्त्रीय नृत्य प्रकाराचे भाग आहेत आपल्याला या ठिकाणी सांगायचे आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, मणिपुरी. पहा, जगोई आणि चोलोम हे दोन्ही शास्त्रीय नृत्य प्रकाराचे भाग आहेत, त्याचं नाव आहे मणिपुरी. मणिपुरी या नृत्य प्रकाराचे हे दोन भाग आहेत. त्याचबरोबर जर आपण इतर राज्य आणि त्यांचे नृत्य जर पाहिले तर छत्तीसगडमध्ये छत्तीसगडमध्ये आपल्याला पांडवनी, कपालिक हे नृत्य प्रकार आपल्याला पाहायला मिळतात.
त्याचबरोबर जर आपण तमिळनाडू पाहिलं तर तमिळनाडूमध्ये आपल्याला भरतनाट्यम, करकुंजी, कुम्मी, कोलाट्टम या प्रकारची नृत्य आपल्याला पाहायला मिळतात. त्याचप्रकारे कर्नाटकमध्ये यक्षगान, करगा या प्रकारचे नृत्य आपल्याला पाहायला मिळतात आणि मणिपूरमध्ये मणिपुरी आणि ओडिशामध्ये ओडिशी, त्याचप्रकारे घुमरा यासारखे नृत्य आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी मणिपुरी हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, खालीलपैकी कोणत्या लेखकाला ज्ञानपीठ हा पुरस्कार मिळालेला आहे? पर्याय आहेत रंगनाथ पठारे, भालचंद्र नेमाडे, लक्ष्मण माने आणि नंदा खरे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, भालचंद्र नेमाडे. दिलेल्या पर्यायांपैकी भालचंद्र नेमाडे या लेखकांना ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळालेला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. भालचंद्र नेमाडे यांच्या हिंदू एक जगण्याची समृद्ध अडगळ या त्यांच्या साहित्यकृतीस दोन हजार चौदा या वर्षीचा ज्ञानपीठ पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेल्या इतर साहित्यकृतींबद्दल जर आपण पाहायला गेलं तर वि स खांडेकर यांच्या ययाती, वि स खांडेकर यांच्या ययाती ययाती या साहित्यकृतीला आपल्याला पाहायला मिळतो एकोणावीसशे चौऱ्याहत्तर सालीचा ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळालेला आहे. एकोणावीसशे चौऱ्याहत्तर साली वि स खांडेकर यांच्या ययातीला साहित्यकृतीचा ज्ञानपीठ हा पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर वि वा शिरवाडकर वि वा शिरवाडकर यांच्या विशाखा विशाखा या साहित्यकृतीला एकोणावीसशे सत्याऐंशी या वर्षीचा ज्ञानपीठ पुरस्कार हा प्राप्त झालेला आहे. तसेच गोविंद करंदीकर यांच्या अष्टदर्शने या साहित्यकृतीला दोन हजार एक या वर्षीचा ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळालेला आहे. अशा प्रकारे ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला साहित्यकृतींबद्दल आणि लेखकांबद्दल आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. या ठिकाणी पर्यायांपैकी भालचंद्र नेमाडे जग हिंदू जगण्याची एक समृद्ध अडगळ या या साहित्यकृतीला ज्ञानपीठ पुरस्कार त्यांच्या मिळालेला आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. आणि नंदा खरे यांच्या उद्या या कादंबरीला उद्या या कादंबरीला दोन हजार एकवीसचा साहित्य अकादमी हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर पाहूया पुढील प्रश्न. लोकहितवादी या नावाने शतपत्रे कोणी लिहिली? पर्याय आहेत गोपाळ गणेश आगरकर, गोपाळ हरी देशमुख, महात्मा फुले, डॉक्टर आत्माराम पांडुरंग. आपल्याला या ठिकाणी शतपत्रे कोणी लिहिली असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे.
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, गोपाळ हरी देशमुख. गोपाळ हरी देशमुख यांनी लोकहितवादी या नावाने शतपत्रेही लिहिली होती आणि त्यांनी लोकहितवादी या नावाने शतपत्रे ही कोणत्या वृत्तपत्रामध्ये लिहिली असा प्रश्न जर विचारला असेल तर पहा प्रभाकर प्रभाकर या साप्ताहिकामधून लोकहितवादी यांनी शतपत्रेही लिहिली होती. त्यामुळे पहा गोपाळ हरी देशमुख पर्याय क्रमांक दोन हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक पाच आहे, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? या ठिकाणी पहा राज्यघटनेवर आधारित हा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. पर्याय आहेत सी राजगोपालचारी, पंडित नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि डॉक्टर बी आर आंबेडकर. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. संविधान सभेची स्थापना ही सहा डिसेंबर सहा डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीस एकोणावीसशे शेहेचाळीस या वर्षी झाली होती. संविधान सभेमध्ये एकूण तीनशे एकोणनव्वद एवढे सदस्य संविधान सभेमध्ये होते. तसेच संविधान सभेचे तात्पुरते अध्यक्ष म्हणून सच्चिना सच्चिदानंद सिन्हा यांची निवड ही करण्यात आली होती आणि कायमस्वरूपी अध्यक्ष म्हणून नंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड ही करण्यात आलेली होती. या प्रकारे संविधान सभेचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद हे होते. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, नवजी माळी हे डॅश यांचे शिष्य होते. या ठिकाणी पहा नवजी माळी हे कोणाचे शिष्य होते असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. पर्याय आहेत संत नामदेव, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर आणि संत एकनाथ. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, संत तुकाराम. नवजी माळी हे संत तुकाराम यांचे शिष्य होते. संत तुकाराम महाराजांचा जन्म हा देहू देहू या ठिकाणी झालेला आहे. संत तुकाराम महाराजांचे संपूर्ण नाव हे तुकाराम बोलोबा आंबिले असे होते. संत तुकाराम महाराजांनी विविध अभंगांची रचना केली. त्याचप्रकारे तुकाराम गाथा देखील रचलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांची संत तुकाराम महाराजांबरोबर भेट देखील झालेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी नवजी माळी हे संत तुकाराम महाराज यांचे शिष्य होते. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक सात आहे, महाराष्ट्राच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जमातींची लोकसंख्या राज्याच्या एकूण लोकसंख्येच्या किती टक्के होती? पर्याय आहेत सात पॉईंट चार टक्के, नऊ पॉईंट चार टक्के, तीन पॉईंट चार टक्के आणि दोन पॉईंट चार टक्के. या ठिकाणी आपल्याला जनगणनेवर आधारित हा प्रश्न या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जनगणना, नद्या, सरोवरे तसेच परीक्षेमध्ये विचारण्यात येणारे वारंवार ये विचारण्यात येणारे जे टॉपिक आहेत त्या सर्व टॉपिकवर आपण व्हिडिओ लवकरच बनवणार आहोत. त्यामुळे ते व्हिडिओ देखील तुम्ही बघून घ्या, ज्यामधून तुमच्या सर्व संकल्पना या स्पष्ट होणार आहेत. आणि टी सी एस जे टॉपिक वारंवार विचारते त्या टॉपिकवर आधारित आपण संपूर्ण प्रश्न त्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. त्यामुळे टी सी एस मार्फत घेणाऱ्या परीक्षांसाठी तुम्हाला ते सर्व व्हिडिओ उपयोगी ठरतील. या ठिकाणी पहा, महाराष्ट्राच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील अनुसूचित जमातींची लोकसंख्या आपल्याला या ठिकाणी विचारलेली आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, नऊ पॉईंट चार टक्के. अनुसूचित जमातींची लोकसंख्या ही महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येपैकी नऊ पॉईंट चार टक्के एवढी होती. त्याचबरोबर जर सर्वाधिक लोकसंख्या ही कोणत्या जिल्ह्यात होती असा प्रश्न जर आपल्याला विचारला असेल तर पहा जवळपास एकोणसत्तर टक्के लोकसंख्या अनुसूचित जमातींची लोकसंख्या ही नंदुरबार नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते, जी दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार ही आकडेवारी संपूर्ण आपण पाहत आहोत. त्याचबरोबर सर्वात कमी लोकसंख्या आपल्याला विचारलं असेल तर सांगली या जिल्ह्यामध्ये केवळ शून्य पॉईंट पासष्ट टक्के एवढी लोकसंख्या अनुसूचित जमातींची आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पहा पुढील प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी गागाभट्ट या पंडिताकडून कोणत्या वर्षी रायगडावर आपला राज्याभिषेक करवून घेतला? पर्याय आहेत सोळाशे सत्याहत्तर, सोळाशे एकोणसाठ, सोळाशे पन्नास आणि सोळाशे चौऱ्याहत्तर. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. टी सी एस महाराष्ट्राबद्दल असे महत्त्वाचे प्रश्न हे विचारत असते. तर पहा या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल तर तुम्ही ते उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल हा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, सोळाशे चौऱ्याहत्तर. या ठिकाणी पहा छत्रपती शिवाजी महाराजांनी सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या वर्षी गागाभट्ट या पंडिताकडून आपला राज्याभिषेक हा करून घेतला होता. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? पर्याय आहेत महादेव गोविंद रानडे, मल्लप्पा धनशेट्टी, गोपाळकृष्ण गोखले आणि विनोबा भावे. या ठिकाणी पहा आपल्याला वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते असा प्रश्न विचारलेला आहे.
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, विनोबा भावे. विनोबा भावे हे वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही होते. त्याचबरोबर दुसरे सत्याग्रही पंडित नेहरू. पंडित नेहरू हे वैयक्तिक सत्याग्रहाचे दुसरे सत्याग्रही होते. वैयक्तिक सत्याग्रहाची सुरुवात ही अकरा ऑक्टोबर अकरा ऑक्टोबर एकोणावीसशे चाळीस या वर्षी झाली होती. अकरा ऑक्टोबर एकोणीसशे चाळीस या वर्षी झाली होती. तसेच महात्मा गांधी यांनी वैयक्तिक सत्याग्रहाच्या सत्याग्रहींची निवड ही केली होती आणि या सत्याग्रहाचे घोषवाक्य होतं मित्रांनो चलो दिल्ली, चलो दिल्ली असं घोषवाक्य वैयक्तिक सत्याग्रहाचं होतं. या ठिकाणी पहा, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही विनोबा भावे हे होते. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक दहा आहे, खिलाफत चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली होती? पर्याय आहेत एकोणावीसशे चोवीस, एकोणावीसशे तेहतीस, एकोणावीसशे एकोणावीस आणि एकोणावीसशे चाळीस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, एकोणावीसशे एकोणावीस. खिलाफत चळवळ ही एकोणावीसशे एकोणावीस ते एकोणावीसशे एकवीस या दरम्यान खिलाफत चळवळ ही सुरू होती. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन एकोणावीसशे एकोणावीस हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, दुर्गापूजा हा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? पर्याय आहेत महाराष्ट्र, केरळ, गुजरात आणि पश्चिम बंगाल. दुर्गापूजा हा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? मित्रांनो प्रश्न हे अतिशय महत्त्वाचे आहेत आणि सर्व प्रश्न हे आपण टी सी एस या पॅटर्ननुसार टी सी एसने विचारलेले सर्व प्रश्न आपण या ठिकाणी सोडवत आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या मित्रांबरोबर देखील शेअर करायला विसरू नका. या ठिकाणी पहा, दुर्गापूजा हा उत्सव कोणत्या राज्यात साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, पश्चिम बंगाल. दुर्गापूजा हा उत्सव पश्चिम बंगाल या राज्यातील एक महत्त्वाचा सण आहे. त्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, भारतातील महाराष्ट्र राज्यातील सर्वात लहान खोरे कोणते आहे? पर्याय आहेत तापी खोरे, गोदावरी खोरे, नर्मदा खोरे आणि कृष्णा खोरे. या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला महाराष्ट्र राज्यातील सर्वात लहान खोरे या ठिकाणी विचारलेले आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, नर्मदा खोरे.
महाराष्ट्र राज्यातील नर्मदा खोरे हे सर्वात लहान नदी खोरे आहे. महाराष्ट्रामध्ये नर्मदा नदी खोरे हे केवळ शून्य पॉईंट पाच टक्के एवढ्या क्षेत्रफळावर आहे. त्यामुळे सर्वात छोटे किंवा सर्वात लहान नदी खोरे म्हणून नर्मदा नदी खोरे हे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर गोदावरी नदी खोरे हे सर्वात मोठे नदी खोरे आपल्याला पाहायला मिळते, जे की एकोणपन्नास एवढ्या क्षेत्रफळावर विस्तारलेले आहे. त्यामुळे या ठिकाणी पहा पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, वाकाटक राजवंशाचे संस्थापक कोण होते? पर्याय आहेत विंध्यशक्ती, शिवस्वती, कान्हा आणि प्रवरसेन पहिला. वाकाटक राजवंशाचे संस्थापक कोण होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, विंध्यशक्ती. विंध्यशक्ती हे वाकाटक राजवंशाचे संस्थापक होते. सातवाहन साम्राज्याच्या अस्तानंतर वाकाटकांच्या सत्तेचा महाराष्ट्रामध्ये उदय झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे या ठिकाणी पहा विंध्यशक्ती हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, ग्रामपंचायत निवडणूक लढविण्यासाठी वयोमर्यादा किती लागते? पर्याय आहेत एकवीस वर्ष, पंचवीस वर्ष, तीस वर्ष, छत्तीस वर्ष. आपल्याला ग्रामपंचायत निवडणूक लढविण्यासाठी वयोमर्यादा किती लागते असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, एकवीस वर्ष. पहा, स्थानिक स्वराज्य संस्था स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणूक लढविण्यासाठी वयोमर्यादा ही किमान एकवीस वर्ष एवढी असायला पाहिजे. त्याचबरोबर लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक लढविण्यासाठी उमेदवाराचं वय हे पंचवीस वर्ष पूर्ण असायला पाहिजे, तरच ती व्यक्ती लोकसभा किंवा विधानसभेची निवडणूक ही लढवू शकतो. आणि विधान परिषद किंवा राज्यसभेवर निवडून जाण्यासाठी उमेदवाराचे वय हे तीस वर्ष एवढं असायला पाहिजे. त्यामुळे या ठिकाणी पहा आपल्याला विचारण्यात आलेलं आहे ग्रामपंचायत निवडणूक लढविण्यासाठी किती वयोमर्यादा असावी लागते. या ठिकाणी पहा एकवीस वर्ष हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे, बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना केव्हा झाली? पर्याय आहेत एकोणावीसशे एकोणावीस, एकोणावीसशे नव्वद, एकोणावीसशे सोळा आणि एकोणावीसशे पंधरा. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, एकोणावीसशे सोळा. पहा, बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना ही चार फेब्रुवारी एकोणावीसशे सोळा या वर्षी झालेली आहे आणि बनारस हिंदू विद्या विद्यापीठाची स्थापना पंडित मदन मोहन मालवीय आणि ॲनी बेझंट यांनी केलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक सोळा आहे, माउंट एव्हरेस्ट शिखराची उंची किती आहे? पर्याय आहेत आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस, आठ हजार पाचशे अठ्ठ्याण्णव, आठ हजार सहाशे अकरा आणि आठ हजार नऊशे नव्वद. ही सर्व उंची मित्रांनो मीटरमध्ये आपल्याला दिलेली आहे. सर्व उंची ही मीटरमध्ये आपल्याला देण्यात आलेली आहे. योग्य पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. माउंट एव्हरेस्ट या शिखराची उंची आपल्याला या ठिकाणी विचारलेली आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक, आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस. माउंट एव्हरेस्ट या शिखराची उंची ही आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर एवढी असणार आहे. सर्वात उंच शिखर म्हणून माउंट एव्हरेस्ट हे शिखर आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सतरा आहे, मानव विकास निर्देशांक अहवाल दोन हजार वीस नुसार भारताचा कितवा क्रमांक लागतो? या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला मानव विकास निर्देशांक दोन हजार वीसच्या आकडेवारीनुसार भारताचा क्रमांक विचारलेला आहे. पर्याय आहेत दोनशे, एकशे एकतीस, एकशे वीस आणि एकशे एकोणनव्वद. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, एकशे तीस. या ठिकाणी पहा, मानव विकास निर्देशांक अहवाल दोन हजार वीस नुसार भारताचा एकशे तीसवा क्रमांक लागतो. त्यामुळे या ठिकाणी पहा पर्याय क्रमांक तीन हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी टायपिंग मिस्टेक होती थोडी, एकशे वीस झालेलं होतं, परंतु एकशे तीस हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे, यक्षगान हे नृत्य कोणत्या राज्याचे आहे? पर्याय आहेत उत्तर प्रदेश, कर्नाटक, मणिपूर आणि बिहार. पुन्हा या ठिकाणी मित्रांनो आपल्याला नृत्य आणि राज्य असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. यक्षगान हे नृत्य कोणत्या राज्याचे आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, कर्नाटक. यक्षगान हे नृत्य कर्नाटक या राज्याचे आहे. त्याचबरोबर कर्नाटकमध्ये करगा, सुग्गी, कुनिथा आणि लांबी अशा प्रकारचे नृत्य प्रकार देखील आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी कर्नाटक हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक एकोणावीस आहे, पराक्रम दिवस म्हणून कोणाची जयंती साजरी केली जाते? पर्याय आहेत भगतसिंग, खुदिराम बोस, सरदार पटेल आणि सुभाषचंद्र बोस. या ठिकाणी पहा पराक्रम दिवस म्हणून कोणाची जयंती साजरी केली जाते?
या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, सुभाषचंद्र बोस. सुभाषचंद्र बोस यांची जयंती ही पराक्रम दिवस म्हणून साजरी केली जाते. त्याचबरोबर मित्रांनो तुमच्यासाठी एक प्रश्न आहे, पराक्रम दिवस हा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? हा प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. कोणत्या दिवशी साजरा केला जातो ती तारीख तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायची आहे. कोणत्या दिवशी पराक्रम दिवस हा साजरा केला जातो ती तारीख तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायची आहे. पहा, पराक्रम दिवस सुभाषचंद्र बोस यांची जयंती या दिवशी साजरी केली जाते, म्हणून या ठिकाणी पहा पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पहा मित्रांनो, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर नक्की द्या, या ठिकाणी तुमचा सराव होण्यासाठी त्यामुळे मदत होणार आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, पुढील प्रश्न आहे, मूलभूत कर्तव्य ही कोणत्या कलमान्वये देण्यात आलेली आहेत? पर्याय आहेत अठ्ठेचाळीस ए, एकावन्न ए, एकोणपन्नास बी आणि पन्नास ए. भारतीय संविधानामध्ये मूलभूत कर्तव्ये ही कोणत्या कलमान्वये देण्यात आलेली आहेत असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. पहा, अतिशय महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, कलम एकावन्न ए या कलमामध्ये आपल्याला मूलभूत कर्तव्य ही पाहायला मिळतात. मित्रांनो, सरदार सुवर्णसिंह समिती या समितीने मूलभूत कर्तव्यांची शिफारस ही केली होती आणि राज्यघटनेच्या कलम एकावन्न ए या कलमामध्ये आपल्याला मूलभूत कर्तव्ये ही पाहायला मिळतात. घटना दुरुस्ती बेचाळीसवी एकोणावीसशे शहात्तर मध्ये झालेली बेचाळीसवी घटना दुरुस्ती, या घटना दुरुस्तीने भारतीय संविधानामध्ये कर्तव्यांचा समावेश हा करण्यात आलेला आहे आणि सध्या भारतीय राज्यघटनेमध्ये आपल्याला एकूण अकरा कर्तव्ये ही पाहायला मिळतात. या ठिकाणी पहा, आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेला होता, कोणत्या कलमान्वये आपल्याला मूलभूत कर्तव्ये ही देण्यात आलेली आहेत. या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन कलम एकावन्न ए हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी पहा, संपूर्ण प्रश्न आपण आज टी सी एस पॅटर्न प्रमाणे संपूर्ण प्रश्न या ठिकाणी पाहिलेले आहेत. हे वीस प्रश्न आपण संपूर्ण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. याचा फायदा नक्कीच तुम्हाला येणाऱ्या परीक्षांमध्ये हा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मित्रांबरोबर शेअर देखील करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.